दोन पक्षांमध्ये सकारात्मक बोलणं सुरू असेल तर ही चांगलीच गोष्ट आहे. मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी ही इच्छा व्यक्त केली आहे. सूत्रांची माहितीनुसार मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी बैठकीमध्ये ही इच्छा व्यक्त केली आहे. दोन पक्षांमध्ये सकारात्मक बोलणं सुरू असेल तर चांगली गोष्ट असं देखील पदाधिकाऱ्यांचं म्हणणं असल्याचं सूत्रांची माहिती आहे. तर राज ठाकरेंच्या समोर झालेल्या बैठकीमध्ये पदाधिकाऱ्यांनी ही इच्छा व्यक्त केली आहे अशी माहिती काही सूत्र देत आहेत. दोन पक्षांमध्ये सकारात्मक बोलणं सुरू असेल तर चांगलीच गोष्ट आहे असं पदाधिकाऱ्यांनी म्हटलंय. अशी पदाधिकाऱ्यांनी ही इच्छा राज ठाकरे यांच्या समोर व्यक्त केली आहे अशी सूत्रांनी माहिती दिली आहे.
नाही, चांगली गोष्ट आहे, आनंद. मी तर तेच म्हणतोय, म्हणजे की म- म- माननीय राजसाहेबांचं सैनिक किंवा ॲज अ महाराष्ट्राचा एक नागरिक म्हणून मी देखील तेच म्हणतोय की दोन भावांनी एकत्र यावं ही माझी इच्छा आहे. कारण हे आपलं जो ज्या अं, पिछेहाट झालेली आहे मराठी माणसाची, जे आपसामध्ये भांडणं लावून तो हा ब्रँड चालावा, त्यांचा चालला म्हणजे आमची चालणार, मराठी माणसाची चालणार, असं एक आम्हाला ठाम विश्वास आहे. आणि त्या पद्धतीनं आम्ही आक्रमक अं, त्यांनी व्हावं आणि आम्हाला संधी द्यावी, एक चान्स घ्यावा. म्हणजे जनते देते की ते त्यांना देखील आजमावू ना आपण. मराठी माणूस आपल्या पाठीशी आहे की नाही. आज मराठी टक्का ह्या मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये खूप, मुंबईमध्ये सतरा ते अठरा टक्के माझ्या माहितीप्रमाणे असेल, पुढे मागे असेल एका दुसरा टक्का, पण तो देखील एकवटतो की नाही किंवा या ब- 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 ब्रँडच्या माध्यमातून की आपण नेहमीच आपल्या परप्रांतीयांची दादागिरी सहन करायची, हा पण विषय महत्वाचा आहे.